माझं सोलापूर न्यूज चॅनल.
सोलापूर शहर उत्तर व शहर मध्य मतदारसंघातील रामभक्त सोलापूर येथून अयोध्येला रवाना. शेकडो रामभक्तांना प्रभू श्रीरामाच्या दर्शनाला घेऊन जाणाऱ्या सोलापूर ते अयोध्या धाम या आस्था रेलला हजारो रामभक्तांच्या उत्साहात आणि जल्लोषात रवाना. हिरवा सिग्नल देऊन आमदार विजय देशमुख मालक यांनी अयोध्या यात्रेचा शुभारंभ केला. यावेळी जय श्रीरामच्या घोषणांनी सोलापूर रेल्वे स्थानक परिसरातील वातावरण राममय झाले होते. यावेळी रामभक्तांशी आमदार विजयकुमार देशमुख यांनी संवाद साधून त्यांना शुभेच्छा दिल्या. रामभक्तांनी आमदार विजयकुमार देशमुख यांचे आभार मानले. याप्रसंगी माननीय सभागृह नेता शिवानंद पाटील, प्रमोद मोरे, कारभारी मेंबर शिवानंद पुजारी, जगन्नाथ चव्हाण, दत्ता बडगू, विशाल शिंदे आदी उपस्थित होते.
जय श्रीराम. विजयकुमार देशमुख मालकांनी आमच्यासाठी अयोध्या यात्रेचं खूप छान आम्हाला उपलब्धता करून दिली आहे. 3 टाइम जेवण, नाश्ता, चहा सगळ्या आम्हाला सोय सोय करून दिली आहे. आमच्या म्हणजे गरीब लोकांसाठी हे आमच्यासाठी खूप हे म्हणजे असं अयोध्या जाण्याचं आमचं ऐपत पण नव्हतं, ते आम्हाला सोय करून दिले आहेत त्यांनी. आणि दहिटण्यामध्ये आम्हाला घर पण दिले आहेत, छान व्यवस्था करून दिली आहे.
देशमुख मालकाने आमचं आयुष्य उज्ज्वल केलं, पण आमच्या आयुष्यात आम्हाला कधी हनुमान राम बघायला मिळाला नसता. पण विजय मालकाला धन्यवाद. आमची सोय जेवणाची, झोपायची सगळी सोय विजय मालकाने केलेला. आमचं आयुष्य त्यांना लाभू द्या.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. विजयकुमार देशमुख मालक यांनी आमच्या सामान्य रामभक्तांसाठी हे रेल्वेचे आणि सर्व जेवणाची सर्व चांगली व्यवस्था केलेली आहे आणि त्यांनी स्वतः येऊन आम्हाला सगळ्यांना ID card वाटप करून रेल्वे रवाना होस तर त्यांनी सर्वांची काळजी आहे सगळं नीट घेतलेली आहे. कोणाला ID भेटले की नाही, सगळ्यांना नीट व्यवस्था करून दिलेली आहे. त्यासाठी आम्ही देशमुख मालकांचे खूप खूप आभारी आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.